Champions trophy final मध्ये दुबईमध्ये झालेल्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडचा पराभव करत तिसऱ्यांदा स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. या विजयानंतर भारतीय क्रिकेट संघावर आता कोट्यावधी रुपयांचा वर्षाव होतोय, तर उपविजेता न्यूझीलंड सुद्धा सेकंड रनरअप म्हणून मालामाल झालेला आहे. भारतीय संघाला आणि उपविजेत्या न्यूझीलंडला नेमकी किती बक्षिसाची रक्कम जाहीर झाली आहे याविषयीचे तपशील सांगणारा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सुरुवातीलाच ICCने दिलेल्या माहितीनुसार विजयी संघाला 19.5 कोटी रुपये इतकी भरघोस बक्षिसाची रक्कम मिळणार आहे. टीम इंडियाने विजयासह बक्षिसाच्या रकमेवर सुद्धा आता आपलं नाव कोरलेलं आहे. तर अंतिम फेरीत पराभूत झालेल्या उपविजेत्या न्यूझीलंडच्या संघाला 9.75 कोटी रुपयांची बक्षीस रक्कम मिळणार आहे. यानंतर उपांत्य फेरीत पराभूत झालेल्या ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेला प्रत्येकी 4.85 कोटी रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. दरम्यान स्पर्धेत पाचव्या आणि सहाव्या स्थानावर असलेल्या संघांना प्रत्येकी 3 कोटी रुपये, तर सातव्या आणि आठव्या स्थानावर असलेल्या संघांना 1.2 कोटी रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. दरम्यान भारतीय संघाचा हा यंदाचा चॅम्पियन्स ट्रॉफीतील सलग अंतिम सामना होता. याआधी 2013मध्ये भारतानं इंग्लंडला हरवून ट्रॉफी जिंकली होती, परंतु 2017मध्ये भारतीय क्रिकेट संघाला पाकिस्तानकडून पराभव पत्करावा लागला होता. आता भारताने न्यूझीलंडला पराभूत करत champions trophy तिसऱ्यांदा जिंकणारा पहिला संघ म्हणून सुद्धा आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. टीम इंडियाने 2002मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीचं संयुक्त विजेतेपद जिंकलं होतं, तर याशिवाय ऑस्ट्रेलियानं दोनदा ICC champions trophy जिंकलेली आहे. मात्र 3 वेळेला champions trophy जिंकणारा भारत हा पहिला देश ठरलेला आहे. दरम्यान कालच्या India versus New Zealand मॅचमधील काही हायलाइट्सवर सुद्धा आपण नजर टाकूया. या सामन्यात भारतानं प्रथम गोलंदाजी करत न्यूझीलंडला 251 धावांवर रोखलं होतं. यावेळी न्यूझीलंडचे 7 विकेट्स गेले होते. तर भारतीय गोलंदाजांनी विशेषतः फिरकीपटू कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती यांनी प्रत्येकी 2 विकेट घेत अनुक्रमे 40 आणि 45 धावा दिल्या होत्या. या अंतिम सामन्यात कुलदीप आणि वरुण या दोघांनीही उत्कृष्ट कामगिरी केली होती आणि त्यामुळेच न्यूझीलंडच्या धावांचा रथ 251वर रोखणं भारतीय संघाला शक्य झालं. दरम्यान न्यूझीलंडकडून मिशेलने 101 चेंडूत सर्वाधिक म्हणजेच 63 धावा केल्या होत्या, तर मायकल ब्रेसवेल आणि रचिन रवींद्र आणि ग्लेन फिलिप्स यांनी अनुक्रमे नाबाद 53, 37 आणि 34 धावांचं योगदान दिलं होतं. भारताकडून रोहित शर्माने सर्वाधिक अशा 76 धावा केल्या, तर श्रेयस अय्यरने 48 धावा केल्या होत्या. रवींद्र जडेजाने भारताचा विजयी चौकार लगावत भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीवरती नाव कोरलं होतं. दरम्यान champions trophy 2025चं यजमानपद हे पाकिस्तानकडे होतं, पण champions trophy दरम्यान पाकिस्तानवरती खरोखरच नामुष्की ओढवली होती असं म्हणता येईल. पाकिस्तानचा संघ सलग पराभवानंतर स्पर्धेतूनच बाहेर झाला होता, तर भारत अंतिम स्पर्धेमध्ये असल्यामुळे पाकिस्तानकडे यजमानपद असून सुद्धा champions ट्रॉफीचा final सामना हा दुबईमध्ये रंगला होता. दरम्यान दुसरीकडे champions trophy फायनलच्या सादरीकरण सोहळ्यात सुद्धा यजमान पाकिस्तानचा एकही अधिकारी स्टेजवर उपस्थित नव्हता. सादरीकरण सोहळ्याकरता स्टेजवर भारतीय अधिकाऱ्यांचंच वर्चस्व दिसून आलं होतं. त्यामुळे यावरून सुद्धा एक नवा वाद सुरू झाला. शोएब अख्तरने फायनलच्या सादरीकरण सोहळ्याला PCB chairman किंवा इतर कोणत्याही अधिकाऱ्याच्या अनुपस्थितीवर प्रश्न उपस्थित केला होता. हे समजण्यापलीकडचं आहे असं सुद्धा शोएब अख्तरने म्हटलं होतं. जागतिक स्तरावरील स्पर्धेत असं होणं ही चिंतेची बाब आहे. पाकिस्तानचे अधिकारी स्टेजवर असायला हवे होते, पण आम्हाला ते बघायला मिळालं नाही, असं पाकिस्तानच्या माजी गोलंदाजाने म्हटलं होतं. दरम्यान पाकिस्तानचे कोणतेच अधिकारी किंवा PCBचे चेअरमन सुद्धा दुबईत अंतिम सोहळ्यासाठी उपस्थित का नव्हते याविषयी वसीम अक्रमने YouTube चॅनलवरील व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. वसीम अक्रमच्या म्हणण्यानुसार PCBचे अध्यक्ष मोहसिन नकवी दुबईला फायनलसाठी न पोहोचण्याचं खरं कारण म्हणजे त्यांची प्रकृती. स्पोर्ट्स सेंट्रल नावाच्या YouTube चॅनलवर वसीम अक्रम यांनी याबाबतची माहिती दिली होती. ते म्हणाले की माझ्या माहितीनुसार PCB अध्यक्षांची प्रकृती ठीक नाही, त्यामुळे ते फायनलला जाऊ शकले नाहीत. वसीम अक्रम पुढे म्हणाले की PCBचे दोन अधिकारी सुमेर अहमद आणि उस्मानवाला निश्चितपणे तिथे पोहोचले होते, परंतु ते मंचावर का गेले नाहीत याबद्दल मलाही कल्पना नाही. दरम्यान पुन्हा एकदा भारतीय संघाने आता 140 कोटी भारतीयांची मान उंचावत champions trophy भारतामध्ये आणलेली आहे. भारतीय संघाला खूप खूप शुभेच्छा. भारतीय संघाने मिळवलेल्या या विजयातील काही हायलाइट्स जर आपल्याला पाहायचे असतील तर Loksattaच्या YouTube चॅनलवरील व्हिडिओ पाहायला विसरू नका. नवनवीन अपडेट्ससाठी Loksattaच्या YouTube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.